हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार, कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
आमची आता येणाऱ्या 29 तारखेला आम्ही महाराणाजींचा जन्मोत्सव साजरा करणार आहोत. त्यानिमित्ताने आज आमची बैठक झाली. जयंतीनिमित्त आम्ही नियोजन कसं करायचं आहे हे सर्व समाज बांधव मिळून आम्ही परत एक बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीमध्ये कसं कसं नियोजन करायचं आहे, काय काय उपक्रम राबवायचे आहेत, कुठून कुठपर्यंत रॅली काढायची आहे, कोणाला आमंत्रित करायचं आहे, हे सगळं आम्ही त्या नियोजन बैठकीमध्ये आम्ही सर्व समाज बांधव मिळून त्याचा आम्ही ठराव करणार आहोत.
मला अध्यक्षपदाची धुरा दिली त्याबद्दल मी समाजाचे खूप खूप आभारी आहे. जय राणा.
अध्यक्षपदाची धुरा आपल्यावरती आलेली आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. सर्व समाज बांधवांनी माझ्यावर अध्यक्षपदाची धुरा दिली, ती मला एक गौरव त्यांनी माझ्या जीवनात दिला, त्याबद्दल मी पुनश्च त्यांचा आभार मानतो. आणि जो देशावर भ्याड हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याच्या निमित्ताने पुढे जी बैठक होणार आहे जयंतीची, त्या बैठकी आमचा पुढचं नियोजन कसं असेल मिरवणुकीचं ते आम्ही निश्चितपणाने ठरवू आणि त्या बैठकीनंतर आम्ही रॅलीचं नियोजन त्या पद्धतीने करू.
नारी शक्ती ही देशाचा महत्त्वाचा कणा आहे हे नेहमीच आपण म्हणत आलो आहेत आणि नारी शक्तीने ते सुद्धा वेळोवेळी दाखवून दिले आहे. म्हणून आमच्या समाजाने सुद्धा यावेळेस ठरवलं की नारी शक्तीला पुढं करावं, म्हणून आम्ही महिलांना संधी दिली आणि आम्हाला एवढा नक्की विश्वास आहे की ते संधीचं नक्की सोनं करतील.
समाजामध्ये पहिल्यांदा बॉडी बनते महिलांच्या अध्यक्ष उपाध्यक्षांची, काय सांगाल?
सगळ्यात आम्हाला समाजात महिलांची पहिल्यांदा बॉडी बनवली त्याबद्दल सगळ्यांचे आभार. जो विश्वास आमच्यावर टाकला गेलेला आहे तो आम्ही पूर्णपणे पार पाडू आणि महिलांनी सगळ्यात जास्त उपस्थिती राहावी.
सर्वांना जय महाराणा. आज समस्त सर्व राजपूत समाजातर्फे बैठक आयोजित करण्यात आली होती. समाजाचं अध्यक्ष उपाध्यक्ष निवडण्यात आलं आणि विशेष म्हणजे नवीन महिलांना पण संधी देण्यात आली. सर्वांचं अभिनंदन आणि खास करून ग्रामीण भागाला विनंती करतो, समाज भरपूर मोठा आहे, बाकी जसा दिसायला पाहिजे तसा दिसत नाही जयंतीच्या दिवशी, तरी सर्वांना हात जोडून विनंती करतो, सर्वांनी घराच्या बाहेर पडा आणि जयंती चांगल्या उत्सवात साजरी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.